Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
वेताळ नगर महिला व नागरी यांच्यातर्फे सत्कार सोहळा. माननीय तुळजापूरचे नगर परिषदचे अध्यक्ष विनोद पिंटू भैया गंगणेचे सत्कार सोहळा संपन्न झाला. Vishwa twenty four news प्रतिनिधी सागर चौगुले.
ही सत्यच आहे, ती लपणार नाही, कारण संतोष मेंबर सारखा मेंबर परत होणार नाही. त्यामुळं आमच्या जोडीला कोणी तर काडी लावण्याचा प्रयत्न आहे केलाय, ती काडी कधी तुटणार नाही आणि आमची मैत्री अशीच प्रेमानं शेवटपर्यंत राहणार आहे. त्यामुळं आपल्या कामाचा, ह्या वार्डातल्या कामासाठी नरेश काका आहेत, आता ज्योतिताई आहेत आणि प्लस तुम्हाला एक बोनस म्हणून अजितदादा आहेत की आता आपल्याला काही आरोग्याच्या विषयी की आमची लेक डॉक्टर आहे, त्यामुळं आपल्याला दवाखान्यात इथं टाकायला लावायचं आहे, परत त्यांनी शंभर रुपयाची पावती फाडायची नाही. आणि त्या आज त्याच ह्याच्यामुळं आणि आमचे किशोर साठे, सागर कदम हे नगरसेवकच आहेत. या तुमच्या वार्डाला सर्व काम करणारी नगरसेवकाची टीम आहे आणि मी स्वतः सुद्धा आपल्या सेवेसाठी हजर आहे. त्यामुळं सहा तारखेला आमच्या डॉक्टर लेकीनं आरोग्य शिबिर भरलेलं आहे. त्या शिबिरात चष्म्याचं वाटप चष्म्याचं वाटप सुद्धा जी काही वयस्कर माणसं आहेत त्यांना चष्म्यासुद्धा वाटप आहे. कारण तिथून परत सांगा, त्या सर्व गोष्टीचा विचार करून अजितदादांनी लोकांच्या मदतीपासून सुरुवात केली आहे. त्याच्यामुळं मी आमच्या लेकीचो अजितदादाचा सुद्धा मनापासून आभार मानतो, कारण नगरसेवकाचं जे काम असते ते नगरीच्या सेवेपासून त्यांनी सुरुवात करून आमच्यासाठी एक आदर्श निर्माण केलेला आहे. कारण आमची लेक डॉक्टर झालेला कुठं तर आमच्या गोरगरिबाला फायदा व्हायला लागला, ह्याचा सुद्धा तेवढाच आनंद आम्हाला आमच्या टीमला आहे. त्यामुळं तुमच्या कुठल्याही काम आज आत्ता सांगितलं की तुम्ही वर्गणी करून आमचा सत्कार केला आहे, तुमची वर्गणी ही आमच्या मनामधून आम्ही त्या कामातून तुम्हाला त्याच आशीर्वाद रूपे तुमच्या कामाला पडून आम्ही या सत्काराचा स्वीकार करतो. आणि काही अडचणी असेल तर सर्व नगरसेवक आहेत, पुढील कामासाठी थोडे दिवस लागणार आहेत, कारण आत्ताच आम्ही पदभार घेतलाय, कारण नवीन नगरसेवक झालेत त्यांना थोडं काम करायला वेळ बी तुम्ही द्यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि आमच्या लेकीचा एक सन्मान राहिलेला आहे, तिला मोठी जबाबदारी द्यायची आहे की दादाने ती सांगितलेलं आहे, तिने ती पेलावी. आपल्या समोर सुद्धा मी एवढं सांगतो, कारण लेकी सुद्धा पुढं आल्याशिवाय तुमच्यासारख्या महिलांच्या अडचणी आहेत ती कोणापाशी तर मांडण्यासाठी तुम्हाला वेळ पाहिजे, कारण आता ज्योतिताई आहेत, इकडं डॉक्टर मॅडम आहेत आणि आमची लेक बी राहणार आहे. त्यामुळं पुढल्या काळामध्ये तुमच्या अडचणी सोडण्यासाठी आणि आमचे संतोष अंबर तर आमच्या सगळ्याचे बॉस राहणार आहेत, एवढं सांगतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.